स्वागत करतो inpublic news या आपल्या चॅनलमध्ये. तर महामाया भीमाई रामजी आंबेडकर यांच्या 171वी जयंती पूर्ण विश्वभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होती. त्याचंच औचित्य साधून उद्या 14 फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या sangola शहरामध्ये येत आहे. तर त्याबद्दल चर्चा करण्यासाठी आपण आज sangola तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील साहेब यांच्याकडे आलो आहोत. तर बापू, आपण काय सांगाल की तुम्ही या पुतळ्यासाठी 2 कोटीचा निधी सुद्धा दिलेला आहे आणि पुढील तुमची उपाययोजना काय असेल?
उद्या 14 तारखेला महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा जो मुंबईमध्ये तयार केलेला आहे त्याचं आगमन होत आहे. आपल्या sangola शहरातील जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाची समिती आहे त्या सर्व कार्यकर्त्यांनी हा पुतळा स्वखर्चानं अतिशय भव्य असा पुतळा उभा केलेला आहे आणि त्याचं उद्या आपल्या शहरात आगमन हा एक आनंदाचा आपला दिवस आहे. या पुतळ्याला चबुतरा बांधणं, सुशोभीकरण करणं यासाठी मी माझ्या आमदारकीच्या काळात आणि आजचे उपमुख्यमंत्री, त्यावेळचे मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून खास बाब म्हणून 2 कोटी रुपयेचा निधी हा निर्माण केला. तो जवळजवळ आता खर्ची पडत आलेला आहे. हा पुतळा एक अतिशय पश्चिम महाराष्ट्रात सर्वात देखणा सुंदर असं स्मारक व्हावं या दृष्टिकोनातून सर्वच कार्यकर्ते झटत आहेत. काम होतं हे माझ्या जीवनातले मला परमोच्च आनंद देणारा क्षण मला वाटतोय. उद्याच्या ह्या पुतळ्याच्या स्वागताला मी स्वतः हजर राहणार आहे आणि उद्घाटनाच्या दृष्टिकोनातूनही जास्तीत जास्त चांगले पाहुणे आपल्याला मिळतील, आंबेडकरवादी चळवळीतील जाणकार आणि चांगले लोक त्या कार्यक्रमाला येतील अशा दृष्टिकोनातून मी आणि पुतळा समिती यांचा समन्वय साधून तोही कार्यक्रम भव्य दिव्य करण्याचा सर्वांचाच मानस आहे. उद्याच्या ह्या पुतळ्याच्या आगमनाला माझ्या शुभेच्छा आणि मी उद्या ह्या पुतळ्याचं विनम्रपणे अभिवादन करून स्वागत करण्यासाठी जातीने त्या ठिकाणी हजर.